अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाचे सरचिटणीस जनार्दनपंत बोथे यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. तुकडोजी महाराज यांना मानणाऱ्या देशातील सर्व गुरुदेव भक्तांचा हा सन्मान आहे, अशा भावना यावेळी जनार्दनपंत बोथे यांनी व्यक्त केल्या. तर नितीन गडकरी यांनी पोस्ट करत जनार्दनपंत बोथे यांचं अभिनंदन केलं आहे. श्री जनार्दनपंत बोथे गुरुजी यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर होणं ही त्यांनी आजवर पुढे नेलेल्या राष्ट्रसंतांच्या कार्याचा यथोचित गौरव आहे. या प्रतिष्ठित सन्मानासाठी श्री बोथे गुरुजी यांचे मनपूर्वक अभिनंदन. अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या माध्यमातून राष्ट्रसंतांच्या छायाचित्रांचा ऐतिहासिक ठेवा उपलब्ध करून देण्यात श्री बोथे गुरुजी यांचं महत्त्वपूर्ण असं योगदान आहे. राष्ट्रसंतांचं कार्य राष्ट्रीय तसंच आंतरराष्ट्रीय स्तरावरती पोहोचवण्यात सुद्धा श्री बोथे गुरुजींचा मोठा वाटा आहे. त्यांच्या पुढील आध्यात्मिक आणि सामाजिक कार्यासाठी त्यांना अनेक शुभेच्छा. श्री जनार्दनपंत बोथे गुरुजी यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर होणं ही त्यांच्या आजवर पुढे नेलेल्या कार्याचा गौरव आहे, अशी प्रतिक्रिया गडकरींनी व्यक्त केली आहे. पुढे जाऊयात. कॅप्टन शुभांशु शुक्ला यांना सर्वोच्च शौर्य पुरस्कार अशोक चक्र जाहीर झाला आहे. विंग कमांडर राकेश शर्मा यांच्यानंतर शुभांशु शुक्ला हे दुसरे अंतराळ प्रवासी ठरले. अंतराळामध्ये जवळपास त्यांनी 20 दिवस वास्तव्य केलं. नागपूर स्थित सोलार इंडस्ट्रीज लिमिटेडचे चेअरमन सत्यनारायण डुवाल यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. अवघ्या 2000 रुपयांपासून सुरू केलेल्या उद्योगाची आज जागतिक ओळख आहे. सोलार इंडस्ट्रीज ही जगातील चौथी सर्वात मोठी स्फोटक उत्पादक आणि निर्यातदार कंपनी आहे. उद्योजकतेसोबतच राष्ट्रीय सुरक्षेमध्ये योगदानासाठी त्यांचा सन्मान करण्यात येतोय.